या दिवाळीत करा तुमच्या स्टाईलचा गेम रॉयल, कारण रॉयल मेन्सवेअर घेऊन आले महाराष्ट्रातील सर्वात मोठं दिवाळी ऑफर फेस्टिवल. रॉयल मेन्सवेअरच्या कुठल्याही शाखेत फक्त रुपये दोन हजार चारशे नव्याण्णवच्या खरेदीवर मिळवा लकी ड्रॉ कुपन आणि जिंका महिंद्रा थार जिंकायची सुवर्ण संधी. आणि आपल्या सेलू शाखा स्पेशल ऑफर मध्ये कितीही रुपयाची खरेदी करा आणि धमाकेदार गिफ्ट तुमच्यासाठी. पहिला विजेता एलईडी टीव्ही, दुसरा विजेता वॉशिंग मशीन, तिसरा विजेता आर ओ फिल्टर. ठिकाण रॉयल मेन्सवेअर, तुळजा भवानी बँकेच्या बाजूला, सौदागर कॉम्प्लेक्स, जिंतूर नाका, सेलू. या दिवाळीत बना रॉयल, फक्त रॉयल मेन्स वेअर मध्ये.
सेलू शहरात दिवाळीसाठी फटाक्यांची भव्य बाजारपेठ सज्ज. दिवाळी सणाची रेलचेल सुरू होताच सेलू शहरात फटाक्यांच्या विक्रीला उत्साहवर्धक सुरुवात झाली आहे. नूतन महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर तब्बल पन्नास भव्य, आकर्षक आणि सुटसुटीत अशा फटाक्यांची दुकाने उभारण्यात आली असून नागरिकांसाठीही सुरक्षित आणि नियोजनबद्ध सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. क्रीडांगणाच्या विस्तीर्ण जागेत व्यापाऱ्यांनी दक्षता व नियोजनपूर्वक दुकाने उभारली आहेत. प्रत्येक दुकानासाठी स्वतंत्र जागा, सुलभ प्रवेश व्यवस्था, सुरक्षित अंतर आणि अग्निसुरक्षा नियमांचे पालन याची काळजी घेण्यात आली आहे. त्यामुळे खरेदीदारांना खरेदीसोबतच निर्भय आणि सोयीस्कर असा अनुभव मिळणार आहे. फटाक्यांच्या व्यापाऱ्यांनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारच्या ऑफर्स आणि सवलती जाहीर केल्या आहेत. लहान मुलांसाठी सुतळी बॉम्ब, फुलबाजे, अनार, मराठी आकाशकंदील, तर युवकांसाठी रॉकेट आणि रंगबिरंगी फटाक्यांचे विशेष कलेक्शन उपलब्ध करून दिले आहे. तसेच कुटुंबासाठी कॉम्बो पॅक्स, किफायतशीर बंडल आणि खरेदी करा बक्षीस मिळवा अशी योजना सुद्धा राबवण्यात आली आहे. दिवाळीनिमित्त फटाक्यांचा उत्साह वाढत असताना प्रशासन आणि आयोजकांनी अग्निशामन यंत्रणा, आपत्कालीन संपर्क व्यवस्था आणि नियंत्रण पथकाची देखील नेमणूक केली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दक्षता सूचना आणि नियमावली दुकानदारांना देण्यात आली आहे. शहरातील नागरिकांना एकच ठिकाणी विविध प्रकारचे फटाके वाजवी दरात उपलब्ध होत असल्याने या फटाका बाजाराला मोठा प्रतिसाद मिळण्याची चिन्हे दिसून येत आहेत. दिवाळीजवळ येताच खरेदीदारांची गर्दी वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकार, सेलू.